वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विरचित ग्रामगीता ग्रंथ, अध्याय 9वा, सेवा सामर्थ्य. श्री गुरुदेवाय नमः. श्रोतियांनी विचारिले, प्रचार कार्याचे महत्त्व कळले, परी हे सर्वांसी साधेल भले ऐसे नाही. आदर्श प्रचारक मिळणे कठीण, मिळाले तरी टिकणे कठीण. आमुच्यासाठी दुजा मार्ग कोण ग्राम उन्नतीचा? तरी ऐका याचे उत्तर. मी एक गाव पाहिले सुंदर, शिस्त शांतता व्यवस्था घरोघर, लोक निर्व्यसनी तेथीचे. पाहुनी वाटले आश्चर्य, शोधिले कोणाचे हे कार्य, कोण्या प्रचारकाचे चातुर्य फळा आले. तव तो नेता आला समोर, लोकांनी त्यांची करिता पुकार. म्हणे मी आपुला सेवक साचार, होतो वर्गात एकदा. त्यासी पाहता नवल वाटले, कैसे याने हे कार्य केले. ज्यासी बोलताही न ये चांगले, कलाकुशलता नाही अंगी. दिसे बिचारा साधा भोळा, परी हृदयी कार्याचा जिव्हाळा. हवा हवाच वाटे सकळा सेवानुगुणे. प्रचार न करताही सेवा, आकर्षित करू शके गावा. हाची रहस्य बोध बरवा मिळे या ठाई. सेवा शब्दाविनही बोलकी, सर्व लोका करोनी सुखी. त्याचे हृदय सहज जिंकी, आत्मीयता वाढवी. नाना साधनी केला प्रचार, त्याने जरी होतो संस्कार, तरी सेवेविन निर्धार न राहे टिकोनी जनांचा. सेवेने मन हाती घ्यावे, तरीच ते उकलोनी वळविता यावे. नुसत्या उपदेशाच्या प्रभावे कार्य न टिके जीवनी.
अहो उत्तम प्रचारक नाही बोलला, तरी आवडे त्याचे वर्तन लोकाला. मोह पाडी गावकऱ्याला, सेवा प्रेम त्याचे. तो जव जव मार्गी चाले, कार्य करी पाऊला पाऊले. लोक पाहताची नम्र झाले दिसती त्यासी. तो नसेल जरी बोलका, व्याख्याता उपदेशक नेटका, तरी वक्त्या पंडिताहुनी लोका वजन तयाचे. ऐसेची लोक गाव सुधारती, देशाचे नाव उज्ज्वल करती. नसेना कोणा त्यांची माहिती, सुगंध उधळती वन पुष्पे. मोठे महाल उभारिले, पहावयास उंच दिसले, तरी ते दगडावरी ठाकले पायाच्याची. पाईक दगड काही दिसेना, परी महत्त्व त्यासची असे जाना. तैसे सेवेचे महत्त्व राष्ट्र उत्थाना सर्वतोपरी. ज्याची सेवा करील प्राणी, त्याचे मन घेई मोहुनी. लंगोटीही देईल सोडोनी उदारपणे तो. सुंदर गायन मृगा ऐकविले, त्याचे हृदय प्रसन्न झाले. मग न कळे त्या सर्वस्वही घेतले ऐसे होते. सेवेने अंगी सामर्थ्य येते, जे जे बोलाल तेची घडते. हस्ते परहस्ते सर्वची होते काम त्याचे. लोकास एकदा भरवसा आला, म्हणजे सेवा रुजू झाली भगवंताला. मग काय उणे असे त्याला, मागेल ते ये धावूनिया. सेवकास संकल्प करणे पुरे, इच्छा होता घरी अवतरे. वाटेल त्या मार्गे सारे, घडे मना सारिखे. परिते नसे उपभोगास्तव, ऐसे सेवक मानिल सदैव. तोची भोगील सेवेचे वैभव शेवटवरी. ज्यासी उपभोग वासना झाली, त्याची सेवाची संपली. पुढे पुढे निंदा झाली होईल ऐसे. परी जो सेवाची मानतो धन, काही अपेक्षा न ठेवून, तो झाला शेवटी भगवान. पूजू लागले घरोघरी.
लोक धनवानांना पुसेना, लोक सत्तेला ओळखीना, परी सेवाधाऱ्याच्या चरणा पूजू लागती जीवाने. जगात जेवढे पूज्य पुरुष झाले, ते सर्व सेवेनेची गौरव पावले. सेवा सोडताची राक्षस ठरले, मारले गेले देवा करवी. संत दामाजीने सेवा केली, प्रसंगी धान्य कोठारे लुटविली, देवानेही कदर केली, फेडले ऋण येऊनी. येथे देवाने फेडले ऋण, म्हणजे मुखी थाटले नारायण, पुरविले बेदरी जाऊनी धन भलती याने. कोणामुखी काय ठाके, हे कोण सांगेल कौतुके, जरी कर्म असेल निके जन सेवेचे. सर्व कर्मे व्रते करोनी, तीर्थाटनी वनी फिरोनी, करावी लागते सेवाच जनी सत्कीर्तीसाठी. तीर्थी दान सत्पात्र भोजन, यज्ञादिकी खर्चावे अन्न धन करा, त्यात सेवा दृष्टीनेच सांगितले पुण्य एरवी मिथ्या. ज्यासी जरुरी त्यासी न द्यावे, पवित्र स्थान म्हणून उधळावे, तरी तेने पुण्य कधी न पावे जन सेवेचे. तीर्थ समजती पुण्याची खाणी, आणि पापमय गावीचे प्राणी, त्यासी तीर्थी ही धोंडा पाणी सांगितले संती. काशीच्या गंगेची कावडी, ओतावी तहानलेल्या जीवाचे तोंडी, यातची तीर्थाहुनी पुण्याची कोडी सांगती नाथ. आपण झिंजुनी अंगे स्वतः, जीवजंतुसी द्यावी प्रसन्नता, सुखी करावी गावीची जनता, हीच सेवा पुण्य कर. ऐसी सेवा जया घडे, तुटे संसाराचे बिरडे, सखा भगवंत हृदयी जोडे, अंतर पडे ना यासी. सेवा हीच धनसंपत्ती खरी, न सरे जन्म जन्मांतरी, वाढवी विश्वाभिमान अंतरी, ग्रामपूजन सेवामय. म्हणून म्हणतो सेवा करा, उत्तम हाची मार्ग धरा, आपल्या जन्मासी उद्धरा गावासहित.
जरी कराल सेवा ऐसी, तरीच उद्धराल जीवासी, उन्नत कराल गावासी सर्वतोपरी. एरवी सर्वची करीती सेवा, कोणी कुटुंब सेवा कोणी लोकसेवा, परी त्याने ग्राम उद्धार का न व्हावा तेही सांगतो. सेवेसाठी सर्वची तत्पर, चालला सेवेनेच व्यवहार. या सेवेचे नाना प्रकार, परिवर्म वेगळेची. आमुच्या गावाचा मी पाटील, म्हणून करीतो सेवा बहाल. म्हणवितो ऐसा सेवक खुशाल, परी राबवी गरीबाला. ज्याची बैल जोडी उपाशी, आतावरी गेली होती कामासी. परी दया न येता म्हणे त्यासी, जुंप गाडी साहेबासाठी. दुपारवरी काम केले, घरी जेवावयासही नाही गेले. तरी बोलावूनी घातले भिगारीसाठी. जोडी माणसे मारुनी उपाशी, खुश करतो साहेबासी. याची आपुली सेवा ऐसी, साहेब म्हणे धन्य तया. आमुच्या घरी झाले लग्न, परी गावकऱ्यासी भासले विघ्न. खाती चोर पोर झपाटून, कष्ट करणारे मेले घरी. गावी मेजवानीच्या घातल्या पंगती, सेठ सावकार जमवूनी अति. गेली केली गोर गरिबाची माती, कदर नाही तयांची. चलबेसाली म्हणोनिया, जमा केल्या आया बाया. घरचे काम टाकूनिया, बिगार केली रात्रंदिनी. शेवटी कामे सुंदर झाली, शाबासकी जागीरदारा मिळाली. कामे करणारी उपाशी पाठविली, हेही एक सेवा असे. साहेब येतो आमुच्या गावी, म्हणून रात्र जागवावी. मरे मरे तो करावी गाव दुरस्ती लोकांनी. याने तोंड पाटीलकी करावी, कपड्यास वळी पळून द्यावी. शेवटी शाबासकी यानेच घ्यावी, जनता सगळी दूरची.
गाव केले अति सुंदर, राबवुनी नारी नर. तेथे नाव एकट्याचे थोर, सेवाशील नेता म्हणूनी. एकाने खूप धन लाविले, गावी उत्तम देऊळ केले. उदार म्हणून नाव गाजले, परी नाही कळले वर्म त्याचे. आधी लुटले जनलोकासी, जमा केल्या धनाच्या राशी. मग बांधिले देऊळासी, शीघ काही उतरेना. चोरी करुनी धनी झाला, दान देण्यास शूर ठरला. बिचारा गरीब तसाची मेला, कळला नाही कष्ट करुनी. म्हणतो सेवकाचे फोटो लावा, आदर्श समोरीच दिसावा. ही ही आहे उदंड सेवा, भिकारी म्हणतो अन्नदाता. काही देवाचे भजन करीती, मनी प्रतिष्ठेची हाव धरिती. भोळ्या भाळ्या लुबाडीती, आम्ही सेवक म्हणूनिया. मनात येईल तेवढी वर्गणी, गोळा करावी चहू बाजूनी. सेवेसाठी बांधू धर्मशाळा म्हणोनी, शेवटी राहावे आपणची. जमा करावा आधी फंड, ज्ञान सांगून या उदंड. जनसेवेचे कार्य प्रचंड, तपशीलवार रेखाटुनी. दावुनी त्याचे फायदे नाना, उत्तेजित करावे लोकांना. शेवटी सेवेच्या नावे धिंगाणा, स्वार्थाचाची चालतसे. काही जन यज्ञ यागादी करीती, विश्वशांतीचे ध्येय बोलती. आपणची मेजवानी झोडती, सेवक सगळे म्हणोनिया. लोकांची व्हावी मदत उत्तम, म्हणून करीती धर्मार्थ कार्यक्रम. त्यात चैन करुनी वाढवावे नाम, ऐसे सेवक असती काही. सेवा आपुल्या हौसेसाठी, नाही तरी कोण करी आटाआटी. प्रतिष्ठा होताच समाधान पोटी, मानती प्राणी. काही जणांनी सेवा केली, नाव न निघता जुगारून दिली. उलटी भांडणे माजविली, आपुले काय म्हणूनी. काहींनी धंदा उभा केला, सेवेने दीपविले थोरा मोठ्याला. आतुनी नष्ट केले लोकजीवनाला, भ्रष्ट वस्तू पुरवोनिया. एक तमासगीर मजसी भेटला, त्याने वेश्या जमवणी नाच केला. म्हणे मी सेवा अर्पावयाला झटतो आहे जनतेची. कोणी काळा बाजार लाचलुचपती याचेही बुद्धीने समर्थन देती. लोकांच्या अडचणी हातोहाती भागवू म्हणती सेवाचीही. एकाने भिकारी जमा केले, गावोगावी सोडूनी दिले. त्याचे पैसे हिरावून घेतले, सेवा केली म्हणूनिया. कोणी कोणी सेवा करी तन मन लावणी हवे तोवरी. फोटो काढण्यापुरती चाकरी, पुढे फरारी होताती. काही सेवेस्तव प्रवासा गेले, चारीकडूनी फिरोनी आले. पुढे बिचारे घरी बसले, मतलब झाला म्हणूनिया. काहींनी लोका चेतविले, सेवा म्हणूनी तट पाडले. आपण आतुनी मिळूनी गेले, स्वार्थ साधला म्हणूनिया. एकाने जनता घ्याया हाती, सेवाव्रताची केली प्रगती. शेवटी घेतली सत्ता हाती, सेवा घडावी म्हणूनिया. गेली सेवेत वर्ष किती, आता अधिकार व्हावा म्हणती. शेवटी लोकास पिळूनी खाती, करू प्रगती म्हणूनिया. काहींनी सेवा आरंभिली, सेवा घेण्यातची वेळ गेली. ज्याची सेवा हाती घेतली, त्याचेच मोडले कमरडे. सेवा करावयासी साधू आले, नवरदेवा परी तोरा चाले. सेवेऐवजी जडची झाले पारडे याचे. आजवरी जन ऐसेची फसले, म्हणून पाहिजे सावधान केले. विचाराविन जे सेवा कार्य चाले, घातुक झाले ते सर्व. ऐसी नसावी सेवा कोणाची, सेवेने वृद्धी व्हावी सहकार्याची. गरज पुरवावी परस्पराची, लोभ न ठेविता. सर्वास व्हावे समाधान, सेवक सेवा भावी यासी पूर्ण. घेता देता दोघे जण, संतुष्ट व्हावेत सेवेने. सेवा नसावी वरपंग दांभिक, आत एक बाहेर एक. सेवा नसावी कृत्रिम सुरेख, कागदी फुला परी. सेवा नसावी प्रतिष्ठेपुरती, सेवक नव्हे तो जो आपस्वार्थी, बिघडविल जनजीवनाची शांती दुष्परिणामी सेवेने. खरी सेवा म्हणजे निष्काम कर्म, परस्पराच्या सुखाचे वर्म समजूनी करील जो त्याग उद्यम, तोची सेवा भावी समजावा. ज्याने आपुले घर विसरावे, त्यानेच गाव माझे म्हणावे, तोची करील जीवे भावे सेवा आपुल्या गावाची. ज्यासी घरची आवड निवड, तो घालू न शके लोकहिताची सांगड. जरी बोलका असेल गोडधोड, तरी लोक त्याचे न ऐकती. ज्याच्या घरचा स्वार्थ वाढला, त्यासी लोकसेवा व्यवसाय झाला. ऐसे दिसता जनतेला कोण मानिल भावाने. स्वार्थासाठी बुवा बने, स्वार्थासाठी नेता होणे, स्वार्थासाठी प्राणही देणे, सर्वची करीती बिचारे. परी यातून जो निघाला, निष्काम सेवा कराया लागला, तोची सेवक म्हणून चमकला सर्व लोकी. म्हणून कार्यकर्त्याने ओळखावे, आपुले स्वार्थ आवरुनी घ्यावे, तरीच पाऊल पुढे टाकावे सेवेसाठी. सूर्य सकळांची सेवा करी, बदला न मागे तीळ भरी, सातत्याने चाले तयाची चाकरी सेवा भावे. वृक्ष सर्वांची सेवा करीती, छाया पुष्पे फळे देतो, शेवटी प्राण तोही कार्या लावितो सेवेसाठी. मागे काहींनी सेवा केली, धनधान्य राज्यही अर्पिली, शेवटी देह देऊनिया ही पूर्ती केली सेवेची त्यांनी. त्यांच्या सेवेची पुराणे झाली, त्यांची कीर्ती स्फूर्ती रूपा आली, ती आपणही पाहिजे अंगीकारिली सेवा कराया. सेवेचे अनंत प्रकार, ते समजूनी करावी निरंतर. आपणासी साधेल तो व्यवहार सेवा भावाने करावा. अन्न सेवा, धन सेवा, श्रम सेवा, ज्ञान सेवा, शेवटी ते प्राणसेवा औषधादी रूपे.
व्यवहार सेवा सद्धर्म सेवा सर्वात मोठी आत्मसेवा. आत्मसेवेतची सर्व सेवा साधती सत्य. आत्मसेवा नव्हे इंद्रिय सेवा, तो आहे निर्मळ ज्ञान ठेवा. गाव तितुका उन्नत करावा सत्संगतीने. सेवा म्हणजे एक नव्हे, प्रत्येक कार्य सेवामय आहे. परी त्यात व्यक्तिभावे न सहाय्य संग्रह वृत्ती. अपरिग्रह सर्वतोपरी हेची सेवा आहे खरोखरी. त्याही पेक्षा आणिक सरोवरी आहे सेवेची. आपण भूमी समान राहावे, हीन दीनावरी उचलावे. यातची समाधान मानित जावे सेवकाने. आपण द्यावे आपण द्यावे हेची अंतरी जपत राहावे. आपुले कष्ट अर्पोनी सेवावे यज्ञशेष जैसे. कष्ट करावे सर्वा त्यापरी, यशही वाटावे सर्वांचे घरी. आपण काहीच नाही चतुरी मानावे ऐसे. प्रतिष्ठेसाठी सेवा नोहे, ती स्वाभाविक हौसची आहे. आत्मसमाधान हेची होय पूर्ण फळ तियेचे. आम्ही सर्व गाव साफ केले, सर्वांच्या मनी सुख वाटले. सर्व लोक आनंदित झाले, हीच त्याची पूर्णता. आमुच्या गावी थोर आले, म्हणून ग्राम सुंदर सजविले. परी करणाराचेही नाव पुढे केले, तोची खरा सेवक. नाहीतरी कष्टासी दडे मागे, नाव होता पुढे धाव घे. लोक हसती नाना रंगे, टिंगल करोनी नेत्याची. ज्यासी आहे प्रलोभन, ईर्ष्या राग द्वेष जाण, त्याची सेवा विडंबन समजा खरा सेवेचे. जो दुसऱ्यासी उत्तम करीतो, त्यातची आनंद मानतो, तोची सेवक मी समजतो येत्या युगाचा. प्रत्येक जीवाचा हाची विकास, सर्वाभूती समजावे आपणास. तैसेची साधावे व्यवहारास, आपणासी नमोनिया. सर्वांचा भार आपणावरी, तीच समजावी सेवा खरी. हे कठीण व्रत न साधे जरी, आपुले ओझे तरी नसावे. आपुल्या आल्याचा न पडो धाक, आपल्या गेल्याचा न होवो शोक. ऐसा मोहनी वृत्तीचा सेवक पाहिजे गावी. नाही तरी सेवक आला घरा, धाक पडला रांडा पोरा. आता कोठुनी याची व्यवस्था करा, म्हणती आम्ही गरीब. वास्तविक सेवक येता घरा, मिळावा सर्व घराशी सहारा. आनंद वाटावा लहान थोरा, खेडीमेडी तयाच्या. सेवाभावी आला गावी, तेव्हा दसरा दिवाळीच वाटावी. सर्वांची मने संतोषावी सहकार्याने. ऐसा सेवक असावा आदर्शवान, राहणी बोलणी करील भजन. सदा सर्वदा सत्कारी मन सेवकाचे. अडी अडचणी लोक सांगे, सेवक पुरवणी देई अंगे. ऐसे जीवजनांचे अनंत प्रसंगे, काम करी सेवक तो. प्रयत्न करी नाना परी, दुर्गुण काढावया बाहेरी. तारतम्य ठेवूनी अंतरी, तेची असे सेवा कार्य. त्यास आपुले ठावेची नाही, जे जे करील ती सेवाची पाही. कामे करूनही वाचा नाही स्वार्थ सुखाची. घरीदारी सर्व दुरी, सेवकाचे प्रेम सर्वावरी. तरीच तो प्रचार करी आदर्शाचा कृतीने. गावी असोत पक्षपंथ, भिन्न जाती मते अनंत. ती सर्वची गुंफिली जातील सूत्रात सेवेच्या एका. ऐसाची सेवक जनतेने पाळावा, त्याची मार्गे गाव उत्तम करावा. सर्व लोकात प्रेमभाव निर्मावा सेवकाने. ऐसा सेवकाची अति जरूर, सेवक पाहिजे घरोघरी. सेवा का वाचुनी कुटुंब नगरी उत्तम नव्हे. म्हणून बोलिलो बोल, सेवा कार्य महाप्रबल. सेवक मिळता सुखी होईल गाव सारे. श्रोते हो, समजा याचे महत्व, सर्वात लोकसेवेचे श्रेष्ठत्व. हृदयी पटवूनी घ्या तत्व, निघा सेवा करावया. त्यासी कला कुशलता नको काही, प्रांजळच जिव्हाळाची यशदाई. लागा लागा या मार्गी सर्वही, तुकड्या म्हणे. इति श्री ग्रामगीता ग्रंथ गुरुशास्त्र स्वानुभव संमत सेवा साधना वर्णिली येथ नववा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.